शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसती ग, शोभून दिसती ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसती ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. घडा पापाचा पापाचा भरल्यावर अहंकार त्याचा केला या चकणाचूर. घडा पापाचा पापाचा भरल्यावर अहंकार त्याचा केला या चकणाचूर. आकराळ विकराळ रूप घेऊन, आकराळ विकराळ रूप घेऊन रानात घुसली ग, रणात घुसली ग, हो हो रणात घुसली ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसती ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. देवाधिकांच्या मनात येऊन खंत, क्रोध मायेचा मायेचा होईना शांत. देवाधिकांच्या मनात येऊन खंत, क्रोध मायेचा मायेचा होईना शांत. होऊन शांत आदिमाया दुर्गा, होऊन शांत आदिमाया दुर्गा, कशी गालात हसली ग अंबा गालात हसली ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसती ग.
घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. आदिनाथाचे वचन करून जतन, आदिनाथाचे वचन करून जतन, आज कलियुगी करूया नवरत्न, आज कलियुगी करूया नवरत्न. गौरी पार्वतीची माया हो, गौरी पार्वतीची माया हो, असली कसली हो माया, असली कसली हो. घटाला बसली हो अंबा घटाला बसली ग, घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. शिवशंभूची अर्धांगिनी, शिवशंभूची अर्धांगिनी शोभून दिसती ग. घटाला बसली ग अंबा घटाला बसली ग. गालात हसली ग अंबा घटाला बसली ग, गालात हसली ग अंबा घटाला बसली ग. किती सांगू मी सांगू कुणाला, आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला. आता जाऊ चला मोज पाहू चला, आता जाऊ चला मोज पाहू चला, अंबा पावली हो नवसाला. आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला. अश्विन शुद्ध पक्षी अंबा घट स्थापनेसी बैसविले सिंहासनी. अश्विन शुद्ध पक्षी अंबा घट स्थापनेसी बैसविले सिंहासनी. बांधले ग तोरण उपास केले, लाविल्या ग दीप माळा. बांधिले ग तोरण उपास केले, लाविल्या ग दीप माळा. घट बसले फुला चढविल्या माळा, घट बसले फुला चढविल्या माळी. नव दिवसाचा शृंगार केला, आज नवरात्री उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला. रोज एक अवतार अंबा दिसे सुकुमार, रोज एक अवतार अंबा दिसे सुकुमार, चमके जशी चांदणी, चमके जशी चांदणी. कुणी करा पारणी कुणी मन धरणी, कुणी करा पारणी कुणी मन धरणी, कधी ते ग अंबा तुला, करीते ग अंबा तुला. आराध्याची गर्दी कानी मंजूळ गाणी, आराध्याची गर्दी कानी मंजूळ गाणी, उदो उदो हा गजर झाला, उदो उदो हा गजर झाला. आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज नवरात्र उत्सव आला. अष्टमीच्या दिवसी घागरी फुंकणे, अष्टमीच्या दिवसी घागरी फुंकणे, कुंकुम लावियले, कुंकुम लावियले. कुणी करा प्रार्थना कुणी करा प्रदक्षिणा, कुणी करा प्रार्थना कुणी करा प्रदक्षिणा, मोहून गेले मना. भजनात रंगली गजरात गेली, भजनात रंगली गजरात गेली, शोभा येते ग तुझ्या वैभवाला. आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला. किती सांगू मी सांगू कुणाला, आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला. आता जाऊ चला मोज पाहू चला, आता जाऊ चला मोज पाहू चला, अंबा पावली हो नवसाला. आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला, आज नवरात्र उत्सव आला. तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी, अंबा तुला ओवाळी ते ज्योत लावुनी, अंबा तुला ओवाळी ते ज्योत लावुनी. तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी, अंबा तुला ओवाळी ते ज्योत लावुनी, अंबा तुला ओवाळी ते ज्योत लावुनी. अंबिकेला बसायला टाकते पाट, पुढे बाई रांगोळीचा काढते थाट. अंबिकेला बसायला टाकते पाट, पुढे बाई रांगोळीचा काढते थाट. रांगोळीत रंग मी ताट भरुनी, अंबा तुला ओवाळी ते ज्योत लावुनी, अंबा तुला ओवाळी ते ज्योत लावुनी. तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी, अंबा तुला ओवाळी ते ज्योत लावुनी, अंबा तुला ओवाळी ते ज्योत लावुनी. दही भाताच देते भोजन, गोड गोड अंबाबाई घ्याव ग मानून. दही भाताच देते भोजन, गोड गोड अंबाबाई घ्याव ग मानून. तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी, तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी, अंबा तुला ओवाळी ते ज्योत लावुनी, अंबा तुला ओवाळी ते ज्योत लावुनी. मुला बाळाच माझ घर, तूच अंबा संसारी द्यावा आधार. मुला बाळाच माझ घर, तूच अंबा संसारी द्यावा आधार. आशीर्वाद दे ग मला भर भरुनी, आशीर्वाद दे ग मला भर भरुनी, अंबा तुला ओवाळी ते ज्योत लावुनी, अंबा तुला ओवाळी ते ज्योत लावुनी. तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी, तुळजापूरची अंबा घरी आली हो पाहुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी, अंबा तुला ओवाळीते ज्योत लावुनी. सडे टाका रांगोळी घाला बांधा तोरण दारी, साजनी बाई येणार अंबा माझ्या घरी, साजनी बाई येणार अंबा माझ्या घरी. सडे टाका रांगोळी घाला बांधा तोरण दारी, साजनी बाई येणार अंबा माझ्या घरी, साजनी बाई येणार अंबा माझ्या घरी. वाजत गाजत मिरवत आली वाघावरती स्वारी, वाजत गाजत मिरवत आली वाघावरती स्वारी. पाय घड्याया सुंदर घाला आईच्या वाटेवरी, पाय घड्याया सुंदर घाला आईच्या वाटेवरी. विश्वरूपाने येते आई अंबा माझ्या घरी, साजनी बाई येणार अंबा माझ्या घरी, साजनी बाई येणार अंबा माझ्या घरी. सडे टाका रांगोळी घाला बांधा तोरण दारी, साजनी बाई येणार अंबा माझ्या घरी, साजनी बाई येणार अंबा माझ्या घरी. सिंहासन ते बसण्या सजवा आईला नक्षीदार, सिंहासन ते बसण्या सजवा आईला नक्षीदार. खांब केळीचे उभे करुणी मांडव हिरवागार, खांब केळीचे उभे करुणी मांडव हिरवागार. त्यावर बसवा अंबा माता त्रिलोक्य सुंदरी, साजनी बाई येणार अंबा माझ्या घरी, साजनी बाई येणार अंबा माझ्या घरी. सडे टाका रांगोळी घाला बांधा तोरण दारी, साजनी बाई येणार अंबा माझ्या घरी. जर तारी ही हिरवी पैठणी शालू बुट्टेदार, जर तारी ही हिरवी पैठणी शालू बुट्टेदार, त्यावर आईला कंचुकी शोभे पिवळी भरदार. त्यावर आईला कंचुकी शोभे पिवळी भरदार. रेशीम काठी शालू घाला आईच्या अंगावरी. साजनी बाई येणार अंबा माझ्या घरी. साजनी बाई येणार अंबा माझ्या घरी. सडे टाका रांगोळी घाला बांधा तोरण दारी. साजनी बाई येणार अंबा माझ्या घरी. हळदी कुंकू भांगी गुलाल काजळ नयनात. हळदी कुंकू भांगी गुलाल काजळ नयनात. बिंदी बिलवर कानी बुगड्या नाकामध्ये नथ. बिंदी बिलवर कानी बुगड्या नाकामध्ये नथ. सौभाग्याचं मंगळसूत्र वाकी गडसरी. साजनी बाई येणार अंबा माझ्या घरी. साजनी बाई येणार अंबा माझ्या घरी. सडे टाका रांगोळी घाला बांधा तोरण दारी. साजनी बाई येणार अंबा माझ्या घरी. साजनी बाई येणार अंबा माझ्या घरी. दिवस आले ग नवरात्रीचे छान, गरबा खेळते खेळते कोण कोण. गरबा खेळते खेळते कोण कोण. दिवस आले ग नवरात्रीचे छान, गरबा खेळते खेळते कोण कोण. गरबा खेळते खेळते कोण कोण. माहूरगडाची रेणुका आली, तुळजापूरची भवानी आली. माहूरगडाची रेणुका आली, तुळजापूरची भवानी आली. छम छम वाजते पायात पैंजण, छम छम वाजते पायात पैंजण. गरबा खेळते खेळते कोण कोण. गरबा खेळते खेळते कोण कोण. दिवस आले ग नवरात्रीचे छान, गरबा खेळते खेळते कोण कोण. गरबा खेळते खेळते कोण कोण.
वणी गडावर सप्तशृंगीला गरबा खेळण्या निरोप दिला. वणी गडावर सप्तशृंगीला गरबा खेळण्या निरोप दिला. बांगड्या वाजते वाजते खणखण, बांगड्या वाजते वाजते खणखण. गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण. दिवस आले ग नवरात्रीचे छान, दिवस आले ग नवरात्रीचे छान. गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण. कोल्हापुराची लक्ष्मी आली, अमरावतीची अंबा आली. कोल्हापुराची लक्ष्मी आली, अमरावतीची एकवीरा आली. गोंधळ घाला ग संभळ वाजला तुनतुन, गोंधळ घाला ग संभळ वाजवा तुनतुन. गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण. दिवस आले ग नवरात्रीचे छान, दिवस आले ग नवरात्रीचे छान. गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण, गरबा खेळते खेळते कोण कोण.